तर गाईज नमस्कार. तर आज आपण जाणार आहे शिवनेरी किल्ल्यावर आणि आत्ता साडेपाच वाजलेले आहेत आणि आता बस यायची वाट पाहत आहे. बस तर येत आहे, ती म्हणला आहे पाच दहा मिनिटात येतो. आणि व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आता चला आपण बस आली की जाऊ.
You try hard to find the answer when no one knows how it feels between disasters.
तर आपण आता पोचलेलो आहे किल्ल्याच्या पायथ्याशी आणि चला आपण जाऊ आता वर. आता आपण पायऱ्या सुरू करतोय चढायला. शिवनेरी किल्ला पुण्यापासून शंभर किलोमीटर तर जुन्नर शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. सुरुवातीला किल्ल्याच्या आकर्षण दिसणाऱ्या पायऱ्या चढून वरती आल्यावर दिसतो असा पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा. शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी एका पाठोपाठ एक असे सात दरवाजे पार करावे लागतात आणि ते पार केल्यानंतरही आपण शिवनेरी किल्ल्यावर पोचू शकतो. समोर दिसत आहे तो आहे शिवनेरी किल्ल्याचा दुसरा दरवाजा अर्थात गणेश दरवाजा. गणेश दरवाजातून पुढे आल्यानंतर ढासळलेल्या अवस्थेत असणारा परवानगी दरवाजा आपल्या नजरेत पडतो. भक्कम अशा दगडी बांधकामात बांधलेला हा पिराचा दरवाजा. या दरवाजातून पुढे आल्यानंतर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या नावानं उभारण्यात आलेलं उद्यान आपल्या नजरेत पडतं.
तर हत्ती दरवाजा आलेला आहे. वर दिसतोय ती हत्ती दरवाजा आहे. आणि आता आपण जाणार आहे पुढं, तर मला दाखवतो. इथनं कसं सुंदर दिसतंय बघा. हा आलेला आहे हत्ती हे दरवाजा. हा हत्तीच्या सोंडीसारख्या वळणावर असलेला हा शिवनेरी किल्ल्याचा हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला दोन मार्ग दिसतात. एक जातो गडावर आणि एक जातो शिवाई देवीच्या मंदिराकडे मार्ग. तर चला आपण पहिल्यांदा शिवाई देवीच्या मंदिराकडे जाऊ. तर ही आहे पाण्याची टाकी. शिवाई देवीच्या मंदिराला आता आपण भेट देणार आहोत. शिवाई देवीकडे जाणारा मार्ग. तर समोर दिसत आहे ते शिवाई देवीचे मंदिर आहे आणि आपण वरती पायऱ्या चढून गेल्यावर मंदिर दिसत आहे आपल्याला. तर चला तर जाऊ आपण. त्या बाहेर चपल्या काढून ठेवायचे. तुम्हाला दिसत असेल ती शिवाई देवीचं मंदिर आहे पाठीमागं. तर हे बघा. का मित्रांनो, इथं प्यायचं पाणी सगळं आहे सोय, गार पाणी इथं. पाच दरवाजे पार केल्यानंतर आपण पोचतो सहाव्या दरवाजासमोर आणि सहाव्या दरवाजाचे नाव आहे मीना दरवाजा.
मेन दरवाजाचं गेट बघू शकता, किती मस्त आहे, किती सुंदर आहे. सहावा दरवाजा पार केल्यानंतर आपल्याला समोर दिसतो कुलूप दरवाजा. शिवनेरी किल्ल्याच्या सर्व सात दरवाजाच्या वरती आल्यावर आपल्याला दिसतो अंबरखाना. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की अंबरखाना म्हणजे काय? मित्रांनो, धान्य साठवण्यासाठी बांधलेली इमारत म्हणजेच अंबरखाना. ह्या अंबरखान्याचा वापर पूर्वीच्या काळी धान्य ठेवण्यास केला जात होता. एखाद्या वेळेस असू शकते ते हा का. छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवनेरी किल्ल्यावर स्मारक आहे, ज्याला शिवगुंज असे नाव दिले आहेत आणि ही अलीकडच्या काळात बांधलेलं आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजामाता यांची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आपल्याला काही पडके अवस्थेत वाडे आपल्याला पाहायला मिळतात. याला सरकारवाडे असे म्हणतात. समोर दिसत आहे ती हीच जागा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. सध्या आपल्याला एक पाळणा आणि मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
तर आपल्याला वर जायचं आहे आता. बघा, तर ही आहे बदामी टाकी. तर तुम्ही पाहू शकता कसलं सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.